बहिणीची एवढी वाट पाहिलेत की बहिणी माझ्या गेल्या वर्षीप्रमाणे याच वर्षी त्याच संख्येने बहिणी उपस्थित झाल्या पाहिजे, कोणी विसरून नाही राहिलं पाहिजे. सगळ्या मैत्रिणी भेटतात बहिणीप्रमाणे आणि मैत्रिणी भेटल्यात भेटल्या जुने म्हणजे जे काही गोड शब्द आठवणीत येतात की लहानपणापासून आपण खेळलेलं बहिणीसंग, भावासंग, आजूबाजूचे सगळे नाही भेट झाली तरी आपण या कार्यक्रमात भेट आपण होणारच सगळ्यांशी. असा भाऊ हा आपला एवढ्या चांगला कार्यक्रम करत आहे या गावामध्ये. त्याचप्रमाणे दरवर्षी हा कार्यक्रम असाच साजरा करण्यात या भावांनी आमचा कार्यक्रम आणि बहिणींनी बी भावाला एवढं चांगल्याप्रमाणे जपलं पाहिजे की आपुलकीचं नातं आपलं असं टिकून राहावं आणि असंच इथून पुढे असंच हे नातं वाढत जावं आणि बहिणींनी भावाचा सत्कार करावा. आणि या गावामध्ये कणकामध्ये मिरवणूक काढली दादांनी आमच्या बहिणीची आणि पूर्ण छोट्या छोट्या बहिणीपासून लहान मोठ्या बहिणीपर्यंत त्यांनी खूप चांगला कार्यक्रम या गावामध्ये केला आणि केला. त्याचप्रमाणे पूर्ण गावाला दरवाजाला, खिडक्याला यांना फुलं वाटले, रांगोळ्या काढल्या, दिंडी काढली आणि घरं सजवले, अंगणं सजवले आणि त्याचप्रमाणे मंडप बी सुद्धा सजवला आणि स्टेजवर मान्यवर लोक आले होते, त्यांना पण चांगल्या प्रकारे उत्सुकतेने चांगला कार्यक्रम असा वाटला आणि वाटल्याच्या नंतर त्यांचं स्वागत केलं आणि स्वागत केल्याच्या नंतर दादांनी एवढी व्यवस्था केली होती की जेवायच्या कार्यक्रमापासून तर बहिणींना साडी चोळी देऊन वाटं लावण्याच्या कार्यक्रमापर्यंत त्यांनी एवढं चांगलं तयारी केली होती की बहिणींना असं काय काय बहिणी ज्यांची भेट झाली नाही, ज्यांना भाऊ नाही, त्या बहिणी इथं हजर झाल्या आणि त्यांना एवढी उत्सुकता वाटली की आम्हाला भाऊ नाही तरी आम्ही इथं आलो, तरी आम्हाला दादांना आमचा सत्कार केला आणि सत्कार केल्याच्या नंतर त्यांना एवढी उत्सुकता वाटली, आम्हाला आता भाऊ पाठीराखा झाला, आमच्या उभा राहिला भाऊ, आमच्या पाठीराखा झाला. आणि उभा राहून त्यांनी एवढं चांगलं कौतुक केलं भावाचं आणि कौतुक करून त्यांना त्या उत्सुकतेने आजही इथं वाट बघायलेले आहेत आणि वाट बघून त्यांनी दरवर्षी पत्रिका येईल का आपल्याला, येईल का पत्रिका, त्या वाटच बघित आहेत. तरी पत्रिका सगळ्यांना मिळालेल्या आहेत, काही मिळाल्या नसतील तर घरपोच पत्रिका दिलेल्या आहेत. तर काही बहिणींना उशीर होते तरी बहिणी 5 वाजेपर्यंत इथं हजर झालेल्याच आहे. आणि दादांनी एवढी छान सोय केली की जेवणापासून गोडधोडापासून की पूर्ण बहिणीची तयारी इथं मंडपामध्ये चांगल्या प्रकारे केलेलीच आहे.